साकोली भूमी अग्रलेख कर्मचाऱ्यांचा भोंगळ कारभार सध्या समोर आलाय. अभिलेख कर्मचाऱ्यांकडून वृद्ध शेतकऱ्याची फसवणूक करण्यात आली. आर्थिक व्यवहार करून शेतजमीन मोजणीमध्ये घोळ घालण्यात आला. पीडित वृद्ध शेतकऱ्यानं हा आरोप केलेला आहे. शेतजमीन मोजमाप ही सातबारानुसार करण्यात आली नसून त्या शेतजमीन मोजणीच्या प्रतमध्ये भूमी अभिलेखाच्या कर्मचाऱ्यांनी आर्थिक व्यवहार करून मोठी हेराफेर केली असल्याचा आरोप आता या शेतकऱ्याकडून करण्यात आलेला आहे.
वाटपा माननीय तहसीलदार यांच्या वाट वाटप आदेशानुसार आम्ही मोजणीची कार्यवाही केलेली आहे. यामध्ये आम्ही कोणतेही कोणतीही क मोजणीची कार्यवाही आमच्या मतानुसार केलेली नाही आणि तक्रारदार यांनी जे काही आमच्यावर आरोप केलेले आहेत ते त्यांच्या गैरसमजुतीने केलेले आहेत. तक्रारदार यांनी माननीय उपसंचालकांकडे जी तक्रार केली होती त्यावर सुद्धा आम्ही माननीय उपसंचालक सरांच्या पत्रानुसार आम्ही त्यांना नोटीस काढलेली आहे सर्व भावांना आणि त्यानुसार आमची आम्ही सुनावणी दिनांक अठ्ठावीस जुलैला ठेवलेली आहे. चारही भावांचं आम्ही म्हणणं ऐकू आणि आम्ही का कारवाई करणार आहोत.
मोजणीच्या नंतर नियमाप्रमाणे तीस दिवसात कप्रत द्यायला पाहिजे होती, परंतु त्या कप्रतमध्ये एकदा कोरीच देण्यात आली. नंतर असं काय झाले म्हणून याच्या बाबतीत मी पत्रव्यवहार केला. त्यांनी तो ती कप्रत तब्बल एक वर्ष आपल्याकडे दाबून ठेवला आणि त्यामध्ये हेराफेरी करून सातबारा आणि आदेश यांची अवहेलना करून ती बाय पोस्टाना मला देण्यात आली. मी वेळोवेळी या बाबतीची तक्रार उपअधीक्षक साकोली यांच्याकडे मी केली. त्यांनी त्या प्रकरणाला दाद दिली नाही.